उपमुख्यमंत्री तर संविधानिक पदच नाहीये. त्याच्यामुळे एक आहे अनर्थ मंत्री, एक आहे नगर भकास आणि तिसरा ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते घराघरात भांडणं लावणारे गृहकलह मंत्री. पटते की नाही पटत? पटते ना? कारण पहिल्यांदा सगळ्या भगिनींना सरसकट दिले होते पंधराशे पंधराशे पंधराशे. आता केवायसी करायची, त्याच्यानंतर कुटुंबातल्या दोन जणींना मिळणार, दोन जणींना द्यायचं कोणी ठरवायचं? कुटुंब प्रमुखांनी. म्हणजे भांडण कोण लावणार घरात? कुटुंब प्रमुख. हा, आता जर का आई आहे, तीन मुली आहेत, दोन मुली आहेत, एक सून आहे, दोन सुना आहेत, चार बहिणी आहेत, काय नक्की यातल्या दोन निवडणार कशा? कोण निवडणार? म्हणजे लागले ना घराघरात भांडण. आणि आणि हा घराघरामध्ये तोडाफोड आणि राज्य करा, हेच इंग्रजांचं जे काही धोरण होतं हे आता घरापर्यंत पोहोचलेलं आहे, त्याहीपेक्षा वाईट. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ह्या सरकारला आपण जे दगाबाज म्हणतोय, दगाबाजाशी आपल्याला दगाबाजीनेच वागावं लागेल, त्याच्याशी सरळ वागून चालणार नाही. दगाबाजाला दगाबाजानेच मारावं लागतं. त्याच्यामुळे हे दगाबाज सरकार आहे, या दगाबाज सरकारला दग्याने चटाट मारायचं. दगाबाजी करावं म्हणून ते दगाबाजी, पण जो दगाबाजी करतोय त्याच्याशी आम्ही दगाबाजीच करतोय. ज्याला जी भाषा समजते त्याच भाषेत आम्ही बोलतो. आणि म्हणून मी तुम्हाला एकदा शेवटची विनंती करतोय की आम्ही लढायला आलोच आहोत.